नमस्कार मित्रांनो, सर्वांनी कान देऊन ऐका. आपला महाराष्ट्र नंबर एकला आलाय. एक बातमी आहे, अभिमानाने सांगायची का लाजेने लपवायची तेच कळत नाही. आपला महाराष्ट्र आता टॉपला आलाय. हो, देशभरात पहिला आला आहे, पण कसला? भ्रष्टाचारात. हो बाप्पा, ज्या मातीवर शिवराय जन्मले, ज्या मातीनं फडफडत स्वराज्य उभं केलं, तीच माती आज नोटांच्या गड्ड्यांनी माखलेली दिसते. एकेकाळी महाराष्ट्र म्हणला की लोक म्हणायचे शूर लोक, मेहनती लोक, संस्कार असलेले लोक. आज काय म्हणतात माहितीये? तुमचं राज्य न रे टॉप आहे भ्रष्टाचारात. अरे काय बोलू आता, आपलं नाव सोन्याच्या यादीत नाही तर लाचखोरीच्या यादीत. आता तहसीलला जा, पंचायतला जा, सगळीकडे एकच गाणं चाललंय, साहेबांना थोडं सांगा. कुठला साहेब रे? तो साहेब आहे का दलाल? काम झालं म्हणायला पैसे, सही करायला पैसे, फाईल हलवायला पैसे. जनतेचा घाम वाळतो उन्हात आणि यांचा घाम वाळतो नोटांच्या गड्डीत. आपण एवढं खपतो, कष्ट करतो, कर भरतो आणि हे लोक काय करतात? आपला घाम, आपला हक्क, आपल्या पैशाची चेष्टा. हा महाराष्ट्र नाही रे, हा बाजार झाला आहे. रस्ते खड्ड्यात, शेतकरी संकटात, पण हे लोक मात्र एसी ऑफिसात बसून काम पूर्ण झालंय असं फाईलवर सही करतात. ही लाज नाही का आपल्याला? आपल्या राज्याचं नाव भ्रष्टाचारात पहिलं यादीत आहे आणि आपण शांत बसलोय, मोबाईलवर मीम्स बघतोय. हे काय चाललंय रे? कामासाठी पैसा लागतो, सहीसाठी पैसा लागतो आणि काम झालंय असं सांगायलाही पैसा लागतो. अरे हे सरकार नाही रे, ही नोटखोरांची दुकानं झाली. तहसीलला जा, पंचायतला जा, सगळीकडे एकच सूर, साहेबांना चहा पाणी द्या. चहा पाणी काय रे? जनता पाण्यात गेलीये, रस्ते खड्ड्यांनी भरलेत, शाळा आहेत पण शिक्षक नाहीत, रुग्णालय आहेत पण औषध नाहीत, आणि तरी म्हणायचं विकास झाला. काय गंमत आहे ना? फाईलवर लिहिलंय काम पूर्ण, पण पावसात रस्ता वाहून गेला. कागदावर महाराष्ट्र सोनं झालं, पण जमिनीवर महाराष्ट्र खड्ड्यात गेला. लोक म्हणतात नेते भ्रष्ट आहेत. हो, आहेतच, पण आपण आपण आपल्यामध्ये कधी झाकलंय? आपणही ना म्हणतो चल रे थोडं देऊन काम करून घेऊया. म्हणजे आपणच त्यांना लाच घेण्याची सवय लावली. त्यांनी सवयीनं घेतलं, आपण सवयीने सोयीने दिलं. आणि हे बघा, नेते भाषण देतात, मंत्री टेंडर देतात, अधिकारी सही करतात आणि जनता कर भरते. हे सगळं एक साखळीप्रमाणे चाललंय. वरून आदेश, मधून कमिशन, खाली शोषण.
आपण आजकाल जी तलाठी भरती पाहिली, त्या तलाठी भरतीमध्ये किती घोळ चालले? पंधरा लाखाचा भाव, वीस लाखाचा भाव. कोणती आरोग्य सेवकाची परीक्षा होऊ द्या, कोणत्याही परीक्षा होऊ द्या, प्रत्येक परीक्षामध्ये आज भाव आहेतच. तुमचं जे खेळाडूचं सर्टिफिकेट असतं ते सुद्धा आठ लाख दहा लाख पाहिजेच. म्हणजे किती भ्रष्टाचार चाललाय याहून आपल्याला कळालं पाहिजे की आपला महाराष्ट्र चाललाय कुठं आणि त्याला आपण प्रोत्साहन देतो. शिवरायांनी स्वराज्य मिळवलं लढून आणि आपण आज कमिशन राज्य सांभाळतोय काय? आज नेते मंचावर बोलतात, विकास करतो, सेवा करतो, पण मागे काय चाललंय? ठेका ठरतो, ठेका ठरतो, रक्कम ठरते आणि जनता फक्त प्रेक्षक होते. अधिकारी म्हणतो थोडं द्या, काम लवकर होईल. ठेकेदार म्हणतो कागदावर झालं आणि आपल्याला मिळतं फक्त थांबा थोडं. अरे हे लोक सेवक नाहीत, हे लोक सरकारी नावाखाली व्यापारीच आहेत. जनतेचा घाम, शेतकऱ्यांची पीक, शेतकऱ्यांचं पीक आणि विद्यार्थ्यांचं भविष्य सगळं विक्रीसाठी ठेवलं. आता पुरे झालं रे. ज्याने लाच मागितली त्याला थेट सांगा, नको साहेब, काम नको, पण पैसा पण नाही देणार. आणि जो नेता फसवतो त्याला निवडणुकीत उत्तर द्या. मत नाही, नाकार न द्या. गावात ग्रामसभा घ्या, रस्त्याचा हिशोब मागा, शाळेचा हिशोब मागा, रुग्णालयाचा हिशोब मागा. हे तुमचं हक्काचं काम आहे. आपण आवाज उठवला तर लाचखोरांची राज्य आपोआप डळमळेल, कारण जनता जागी झाली की सत्तेचा पाया हलतो. आणि आता ऐका जरा नीट, आज लाचखोरांपेक्षा जास्त ताकद तुमच्या हातात आहे, तुमच्या मोबाईलमध्ये. हो, तोच मोबाईल ज्यातून तुम्ही फोटो काढता, मीम्स शेअर करता, व्हिडिओ बघता, रील्स बघता, तोच तोच मोबाईल आता शस्त्र बनवायचा. कसं ते सांगतो. कुणी अधिकारी पैसे मागतोय का, त्याचा आवाज रेकॉर्ड करा, व्हिडिओ घ्या, पुरावा ठेवा. अशा गोष्टी सोशल मीडियावर शेअर करा. फेसबुक, व्हॉट्सअप, इन्स्टा इंस्टाग्राम या सर्व सोशल मीडियावर, यूट्यूबवर जनतेपर्यंत पोहोचवा. लाचखोराला लोक लाचखोराला लोकांनी ओळखलं की त्याचा चेहरा लपवला जात नाही. लोकशाहीचा मोबाईल वापरा. सरकारच्या वेबसाईटवर ऑनलाईन तक्रार करा. आर टी आय वापरा, राईट टू इन्फॉर्मेशन ॲक्ट, माहितीचा अधिकार. ई गव्हर्नन्स ॲपवर फोटो अपलोड करा. लहान गोष्टींतून मोठा बदल होतो. आज तुम्ही एक भ्रष्ट अधिकाऱ्याचा पुरावा टाकला, उद्या हजार लोक त्यांचा त्यांचं रूप बघतील आणि बोलतील, हीच खरी क्रांती आहे. कोणती? मोबाईल क्रांती. फेसबुकवर मेम्स शेअर करणं सोपं आहे, पण भ्रष्टाचारावर पुरावा शेअर करणं भारी आहे. आपण हसलो, पण आता कामाला लागायचं. लाचखोरीचा व्हिडिओ अपलोड झाला की त्याची खुर्ची हादरते, हे लक्षात ठेवा. मग बोला सगळे, माझ्या हातात मोबाईल आहे आणि मी लाचखोराविरुद्ध उभा आहे. मित्रांनो, भ्रष्टाचार थांबवायचा तर आपणच करायचं, ना कुणी नेत्याने ना कुणी अधिकाऱ्याने, तर जनतेने, आपल्यासारख्या माणसाने. जेव्हा मोबाईलनं आपण फोटो काढतो तेव्हा आपल्याकडे इतिहास बदलायची ताकद असते. मग बोला सगळे मिळून, मी आहे भ्रष्टाचार विरुद्ध लढ्यात. कारण मोबाईल जर तुम्ही वापरला तर प्रत्येक गोष्ट ही समोर येईल तुम्हाला. तुम्ही घाबरता, तुम्ही मोबाईलवर जे पण काही भ्रष्टाचाराविरुद्ध व्हिडिओ असतात ते शेअर करणं तुम्ही काय करता, घाबरता. पहिल्यांदा म्हणजे घाबरता. कोणी काही क्राईम केला ते पण शेअर करणं म्हणजे घाबरता. हे घाबरणं सोडून द्या. कितीपर्यंत तुम्ही शेळीवाणी राहणार आहात, वाघावानी राहा ना थोडंसं. तर सर्वांनी लक्षात ठेवा, आपण भ्रष्टाचाराला मातीत घालायचे, आपला महाराष्ट्र पुन्हा लाचखोरीतून बाहेर काढायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.